झालं म्हणजे काय आम्ही कुठं आलो होते असं तो आमच्या बापावर बोलतोय ना कुठं अरे आमच्या आपल्या पदाचा तडका رجनामो दिलात पाहिजे अरे आमच्या आपल्या पदाचा तडका رجनामो दिलात पाहिजे अरे अविचच अविचच अरे बाबा साहेबांना उचलून आणले अविचचवला कोठी निघायला बोललो अरे पुंत मंत्र मंत्र अरे ইমান <laughs> <laughs> <inaudible> sí. भारताला स्वातंत्र्य मिळून आज सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले पण या भारतात अजून सुद्धा दलित समाजाला तसेच मुस्लिम समाजाला व बहुजन समाजाला अजून सुद्धा म्हणावं तसं स्वातंत्र्य नाही आहे हे गेल्या काही दिवसांपासून या भाजप सरकारची सत्ता या महाराष्ट्रात किंवा देशावर आल्यापासून दिसून येत आहे काल अमित शाहनी ज्या भारताचे शिल्पकार आणि संविधान आमचे राष्ट्रपिता म्हटले तरी काय अडचण नाही त्या बाबासाहेबांच्या बदल आंबेडकर आंबेडकर असे एकेरी शब्द भाषा वापरून त्यांना अपमानस्पद शब्दिक वापरले गेले त्यामुळं अमित शहा यांनी कालच म्हटले की बाबासाहेबांचं अनेक वेळा नाव घेतात देवाचं नाव घेतलं ना असतं तर तुम्हाला स्वर्ग भेटला असतं अहो अमित शहा साहेब तुम्ही खरंच स्वर्गात आहात आणि त्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे स्वर्गात आहात जर स्वर्गात ही जर संविधान नसतं तर तुम्हाला कुणी कुठं कामाला पण ठेवून घेतलं नसतं साहेब आणि प्रथमता ही गोष्ट साहेब तुमचा आम्ही या दलित महासंघातर्फे निषेध करतो तुम्ही भीमप्रेमींची अत्यंत दिशादा भावना ही केलेल्या दुखावलेल्या आहेत तसेच त्यांच्यावर कायदेशीर बाबीनं बाबासाहेबांच्याबद्दल आप शब्द वापरला म्हणून त्यांच्यावर कायदेशीर राष्ट्रवाशिनी पद्धतीनं गुन्हा दाखल व्हावा तसेच काल परभणी येथे जो काय आमचा भीमसैनिक सोमनाथ सुरवंशी याच्यावर पोलिसांनी केलेल्या मारहाणी तो मरण पावला याला मारलं गेलं त्यांच्यावर त्या जिल्हा पोलीस प्रमुखासह सर्वांच्यावर अट्रॉसिटी सह मृत्यू कारणीभूत म्हणून गुन्हा नोंद करण्यात यावा काय केलं तुम्ही आज, के आज आम्ही या ठिकाणाला झालेल्या दोन्ही घटनेचा निषेध करण्यासाठी पुतळा घेऊन आलो होतो पुतळ्यासह आम्ही या ठिकाणा निदर्शनं करत होतो पण पोलिसांनी आमचं हे आंदोलन आणून पडलेलं आहे आमचा पुतळा काढून घेण्याचा प्रयत्न कर करत होते आणि कार्यकर्ते घेऊन पळून गेले पण पोलिसांनी तो काढून घेऊन आमच्याकडनं घेतलेला आहे